धर्मवीर सिनेमा फेम अभिनेता Ruturaj Phadke याच्या Facebook Post संदर्भात शिवशाही बस बंद करा किंवा त्यामध्ये सुधारणा करा अशी मागणी ऋतुराज फडकेने केलेली आहे. एसीमधून गरम हवा आणि बस अर्ध्या तासात रस्त्यात बंद पडली अशी तक्रारही आपल्या फेसबुक पोस्टद्वारे त्यांनी केलेली आहे. अभिनेता ऋतुराज फडकेला शिवशाही बसचा वाईट अनुभव आलेला आहे आणि तो अनुभव त्यानं आपल्या या फेसबुक पोस्टमध्ये मांडलेला आहे. ऋतुराज फडकेनं नेमकं फेसबुक पोस्टमध्ये काय म्हटलेलं आहे पाहूयात. आजचा दापोली ठाणे शिवशाही बसमधला अनुभव, बाहेर खूप जास्त ऊन होतं, गरम होतं खूप. शिवशाही बसनं रिझर्वेशन केलेलं होतं. 70 किलोमीटर अंतर कापल्यानंतर शिवशाही गाडीचा एसी चालत नव्हता. एसीतून गरम वाफा येत होत्या. ड्रायव्हर आणि कंडक्टरला तशी माहिती दिली. ड्रायव्हरनं उत्तर दिलं, एसी असाच असतो इकडे. तेव्हा गाडी रामवाडी बस स्टॉपवर थांबवली होती. तिथे ड्रायव्हर गाडी दाखवू शकला असता, परंतु तिथून त्यानं गाडी नेली आणि प्रायव्हेट ढाब्यावर थांबवली. तिथे जेवण्यासाठी ती गाडी अर्धा तास थांबवली आणि त्यानंतर अजून गरम वाफा यायला लागल्या. बसमध्ये म्हातारी माणसं होती, जीव गुदमरत होता. शेवटी गाडी कशीबशी पनवेलला आली. पनवेलला बस स्टँडच्या बाहेर ती बंद पडली. कशीबशी ती स्टँडमध्ये नेली आणि सगळ्यांना उतरायला सांगितलं. मी पनवेलमध्ये उतरून कॅब करून घरी आलो, येणार होतो आणि आलो सुद्धा. बस अंदाजे दुपारी 2:30 2:45 वाजता ठाणे डेपोमध्ये पोहोचते. आश्चर्य करणारी गोष्ट अशी, मला एक रात्री 8 वाजता फोन आला, तुम्ही विसापूर स्टॉपवर चढलात ना, दापोली ठाणे बसमध्ये होतात ना? मी म्हटलं हो. डेपोतून समोरच्या व्यक्ती मला म्हणालाही, मग बस कुठे आहे? बस अजूनपर्यंत ठाणे डेपोमध्ये आलेली नाही. ही दुरवस्था शिवशाही बसची आहे. एकतर बस बंद कराव्यात किंवा त्या सुधाराव्यात अशी मागणी आपल्या फेसबुक पोस्टद्वारे ऋतुराज फडकेनं केली आहे.
Zee 24 Taas.